नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा ना, पावसाळ्याच्या दिवसात सगळीकडं किती छान वातावरण असतं. जिकडं बघावं तिकडं हिरवगार, पक्षी, प्राणी अगदी सगळी खुश असतात. पावसाचं वातावरणच असं असतं की सगळ्यांना आनंदी ठेवतं. नदी नालं खळखळून वाहत्यात. जिकडं बघावं तिकडं हिरवगार, जणू निसर्गानं हिरवा शेलाच पांघरलाय. बघा, तुकोबारायांनी किती छान म्हटलंय ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. तर आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आज माझा पन्नासावा वाढदिवस आहे. आज मला पन्नास वर्ष पूर्ण झाली आणि आजच्या पन्नासाव्या वाढदिवसा दिवशी मला काहीतरी खास करायचं होतं. मला आजच्या दिवशी काही महत्त्वाची झाडं लावायची होती. अशी झाडं की ज्या झाडांच्यामुळं आपल्या घरातील वातावरण शुभ राहील. अशी फुलांची झाडं की त्या झाडाकडं बघून, फुलाकडं बघून आपलं मन प्रसन्न होईल. अशी मला झाडं आणि फुलं लावायची होती की जेणेकरून दररोज पूजेला फुलं भेटावीत. म्हणून आम्ही चाललोय झाडं खरेदी करायला. मी अगोदरसुद्धा फुलांची भरपूर झाडं लावलीत. मोगरा, गुलाब, जास्वंद, गोकर्णी अशी मी फुलांची झाडं लावलीत. पण मला अजून फुलांची झाडं लावायच्यात आणि काही महत्त्वाची झाडंसुद्धा खरेदी करायच्यात. म्हणून आज मी ठरवलंच होतं की आज झाडं खरेदी करून आणायची आणि आपल्या वाढदिवसाची आठवण म्हणून झाडं लावायची.
वरती आहे ते झिंगे, ते झिंगे महाग लई महाग होते, त्याला कमी तुम्हाला कमी करून सांगते.
हे कुंडीत भरपूर फुटतं का?
हो, भरपूर.
भरपूर येतं का?
हे बघा.
मला पाहिजे होती वर्षभर फुलं येणारी झाडं आणि मी त्या भैयाला विचारत होती की कुठल्या कुठल्या झाडांना वर्षभर फुलं येतात आणि भरपूर फुलं येतात का. कुंडीवाली झाडं भरपूर महाग होती आणि जी बिना कुंडीची झाडं होती प्लास्टिकच्या पिशव्यातनी त्याची जास्त किंमत नव्हती. प्लास्टिकच्या पिशव्यातल्या झाडांची किंमत पन्नास रुपये होती आणि कुंड्यातल्या झाडांची किंमत दीडशे रुपये होती. मी त्याला म्हणत होते की कुंड्यातल्या झाडांची किंमत शंभर लाव, मी जास्त झाडं घेते, पण तो काय द्यायला तयार होईना. शेवटी मी प्लास्टिकच्या पिशव्यातली झाडं घेतली. पन्नास पन्नासला मला त्यानं झाडं दिली आणि मला घरात ठेवायसाठी बांबू स्टिकचं झाड पाहिजे होतं, तर बांबू स्टिकच्या झाडाची किंमतसुद्धा तो जास्तच सांगत होता.
ह्या झाडाला जास्त फुलं आहेत आणि ह्या फुलांचा कलर पण छान आहे, म्हणून मला ही झाड जास्त आवडत होतं. पण ते झाड जरा निर्जीव असल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी ते झाड घ्यायचं कॅन्सल केलं. जरी देवाला ही फुलं वाहता आली नाहीत तरी झाडावर शोभून दिसतात, म्हणून मला ते झाड घ्यायचं होतं. शेवटी ते झाड घ्यायचं कॅन्सल केलं आणि इथं दोन गुलाबाची झाडं घेतली. एक पिवळ्या गुलाबाचं घेतलं आणि एक नारंगी गुलाबाचं घेतलं. घरी माझ्याकडं लाल गुलाबाचं झाड होतं, चॉकलेटी गुलाबाचं झाड होतं, म्हणून ही दोन गुलाबाची झाडं घेतली. गुलाबाला कशी नेहमी फुलं येतात आणि गुलाबाची फुलंसुद्धा देवाला व्हायला चालतात.
दोनशे थांबा, दोनशे आणि याचे दोनशे चाळीस.
हां, दोनशे चाळीस कशाला आता लावताय ह्याचे?
अहो एकशे वीस बी धरला मावशी.
दोनशे दोन ह्याचे दोनशे धरा, ह्याचे दोनशे.
चार गाडी कुठे?
हवा ना ओले से झाड़ लगे.
आहे गाडी तिकडं.
वो खिलेगा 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 वो.
फुल होता है ऐसे.
हाँ, खिलेगा वो.
ये कितने का है ये?
आधी सौ का है वो.
अढ़ाई सौ का?
हाँ.
बाप रे.
भैया बेल का.
भैया ये कितने? कम नहीं करोगे?
चालीस का, दोन सौ रुपये का आएगा दोन पन्नास.
कम नहीं कर हाँ? कम नहीं.
आप भी बेचा तो उनको पूछ लो, वो देखो सामने ये बड़ा.
और मुझे क्या करना है, आप कितने को किसको पे बेचते हो, मुझे बताओ, कम करोगे कि नहीं करोगे?
हम्म, कौन सा लेना है?
ये लेना है.
ये लेना है तो दो सौ रुपया फाइनल है, लेंगे तो तीन सौ रुपये फाइनल, उससे एक रुपया कम ज़्यादा नहीं.
और
को जो लेना है वो ले लो, ऐसा कोई दिक्कत नहीं. मैं बेचने के लिए तो बैठा हूँ, ऐसा कुछ नहीं.
उसको क्या कुंडी भी दोगे क्या?
नहीं नहीं, अब उसका पैसा अलग से लगेंगे.
वो कितने का होगा?
हाँ, पच पचास रुपये.
पचास रुपए का है ना ये?
बढ़ता मतलब यही पेड़ बढ़ेंगे, फांदी नहीं फूटेंगे.
हाँ जी, हाँ वही सिर्फ यही.
हाँ.
रेट नहीं मौसी, कभी रेट है एक सौ बीस.
ते पण ठेवला त्याने तिकडेच.
त्याला चांगली काय गुलाब गुलाब ले लिया मैंने, उधर उधर ले लिया, दो तीन गुलाब ले लिया. दोन तीन दुकानात बघितल्यानंतर शोधून शोधून नऊ दहा झाडं आम्ही घेतली. झाडं फायनल केली. आता झाडं गाडीत ठेवून न्यायची चाललेत.
एक हजार रुपये दे म्हणायचा यार.
ती पण तिथंच ठेवा. जास्वंदीचं दोन प्रकारचे जास्वंदी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला शमीचं झाड आणायचं होतं. शमीचं झाड आपल्या घरासमोर किंवा घराशेजारी लावलेलं चांगलं असतं. बेलाच्या झाडाची पूजा केली की आपल्याला पुण्य भेटतं, तसंच शमीच्या झाडाची सुद्धा पूजा केली की आपल्याला भरपूर पुण्य भेटतं. आणि माझ्या घराशेजारी भरपूर जागा मोकळी. याआधी सुद्धा मी बरीच झाडं लावलेली आहेत आणि आता ही सुद्धा झाडं मी लावणार आहे. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे अगोदरची सुद्धा झाडं आणि ही झाडं लावताना सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. बेलाचं सुद्धा झाड मी लावलं आहे. बेलाचं झाड आणि शमीचं झाड जमिनीतच लावायचं, कुंडीत लावायचं नाही, कारण बेलाचं झाडसुद्धा खूप मोठं होतं आणि शमीचं झाडसुद्धा खूप मोठं होतं. माझ्याकडे प्लास्टिकच्या दोन मोठ्या बादल्या आहेत, एकसारख्या बादल्या आहेत. त्या बादल्यामध्ये मी ही दोन झाडं लावणार आहेत. म्हणजे दरवाजाच्या दोन्ही बाजूला दोन झाडं ठेवली की छान दिसतात आणि ही झाडं भरपूर मोठी होत्यात, त्याच्यामुळे ह्याला मोठ्याच कुंड्या पाहिजेत. बांबू ट्रीचं झाड घरात ठेवलेलं शुभ असतं आणि दिसतंही छान, म्हणून हे बांबू ट्रीचं झाडसुद्धा आणलंय. तर चला आता संध्याकाळचे सहा वाजलेत, बहिणीच्या घरी जायचंय. माझ्या बड्डेचं सेलिब्रेशन बहिणीच्या घरीच आहे. माझा बड्डे तीन वर्ष झालं बहीणच करते. त्या अगोदर माझ्या मुलींची लग्न झाली नव्हती तेव्हा आमच्या घरीच बड्डे सेलिब्रेशन करायचो आणि बहिणीला, बहिणीच्या मुलींना, दाजींना आमच्याकडे जेवायला, सेलिब्रेशन करायला बोलवायचो. पण आता मुलींची लग्न झाल्यापासून मी माझा बड्डे सेलिब्रेशन करत नाही, तर बहीण माझा बड्डे सेलिब्रेट करते. आज तिनं जेवणात बघा काय काय बनवलंय. मी इथं यायच्या अगोदरच तिनं मसाले भात, शेवयाची खीर आणि खोबऱ्याची चटणी बनवून ठेवली होती. पराठे लाटायचे बाकी होते, मग आम्ही दोघी जणींनी पराठे लाटायला घेतले. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्ही सख्या बहिणी, सख्या जावाय आणि आम्ही एकाच गावात राहतो बरं का. फक्त तिची लेडीज शॉपी आहे त्यामुळं ती सातार रोडला राहते आणि आम्ही गावात राहतो, पाडळीत राहतो. अगोदर आम्ही एकत्रच राहत होतो, पण काही कारणास्तव तिनं लेडीज शॉपी टाकली आणि नंतर मग ती तिकडंच जाऊन राहायला लागली. त्यानंतर मग आम्ही वेगळं राहायला लागलो. पण आमचं प्रेम भरपूर आहे. आम्ही सगळे सण एकत्र साजरे करतो, एकमेकींचे वाढदिवस करतो, फिरायलासुद्धा एकत्रच जातो. यापूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुमच्या लक्षात नक्कीच येईल. आमचं अरेंज मॅरेज आहे आणि बहिणीचं लव्ह मॅरेज आहे. तुम्हाला जर लव्ह स्टोरी ऐकायची असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्की लव्ह स्टोरी सांगेन. माझा वाढदिवस सोमवारी होता. व्हिडिओ दोन दिवस लेटच झालाय बरं का.
तसंच असेल ती
अरे दोनशे खबर कुठे यायची बरं का?
असू दे, येऊ दे का त्याला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear मावशी. Happy birthday to you.
मी तुला सांगणार, तू नाही मला, मी तुला.
सोमवार आहे ना?
आज सोमवार आहे.
नुसतं तोंड लावते.
स्नॅप मध्ये मला ते येतच नाही काढायला.
दे इकडं, मी काढते.
नाही, मी सांगणार की माझा माझा उपास आहे, त्याच्यामुळे नुसती
एकानं गुलाबी साईड करा का नाही हो?
आज उपवास आहे, त्यांना माहिती आहे ही केक खाणार नाही, म्हणून मला सगळी केक खायला घालते.
धरला नसता केक, कारण ह्यांना भीती आहे मी केक खाऊन टाकीन, मग हे राहणार नाही ह्यांना.
आज होतोय की नाही?
खाणार नाही बघा.
तिकडे बघ की.
तिकडं बघ, इकडं नाही.
काय?
अगं पुढं बघ की, किती हावरी आहे.
हो, प्रत्येकाला.
माझी मावशी.
तिकडं बघ.
वेगळी बाजू दिली.
नाकाला लागलंय.
आहे की.
वेगळी बाजू दिली बघू.
बहिणीच्या पोरी आणि दिरांची पोरं ह्यांच्यासोबत वाढदिवस साजरा करायला मला सुद्धा चांगलं वाटलं. थोडंफार केक चारताना फोटोशूट केलं. पोरींना स्टेटसला फोटो ठेवायचं होतं मावशीच्या बड्डे सेलिब्रेशनचं, म्हणून पोरींनी मला पण केक चारायला लावला आणि पोरींनी पण मला केक चारला. सगळ्यांनी मला केक चारला, जाऊबाईनं पण चारला. ही माझी दोन नंबरची जाऊबाई आहे बरं का, आणि हिचा पण स्वभाव एकदम छान आहे बरं का, चांगली मिळून मिसळून राहते. आमचा फोटोग्राफर एवढा स्लो आहे की आम्ही ॲक्शन करून करून दमलो. फोटो काढून झाले, व्हिडिओ करून झाला, तोपर्यंत साडेनऊ वाजले. आमच्या भैयाची मीटिंग चालू असते, त्यामुळं भैया काही लवकर येत नाही. मग भैयाची वाट बघून जेवायला घेतलं. तर आता सगळे आम्ही जेवायला बसलोय. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. तर इथं आता आमचं जेवण चालू आहे. मस्त आलूचं पराठं केल्या, चटणी केली, शेवयाची खीर केली, मसाले भात केला आहे. पुन्हा एकदा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.